महत्वाची अपडेट समोर येते. खासदार हेमंत पाटलांना धमकीचा फोन आल्यानंतर त्यांच्या नांदेडमधील घरासमोर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. तर त्यांच्या घराबाहेर पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. त्यांनी जीवे मारण्याच्या धमकीसोबतच सव्वीस जानेवारीला देशात घातपात घडवण्याचा इशारा देण्यात आलेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर आता सुरक्षा व्यवस्था त्यांच्या घराबाहेर वाढवण्यात आली आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज सूर्य संजय सूर्यवंशी यांनी.
खासदार Hemant Patil यांना विदेशातून एक फोन आला आणि त्या फोनमध्ये एका व्यक्तीने खासदार Hemant Patil यांना धमकी दिलेली आहे. आणि आपण सध्या आहोत नांदेडच्या खा-, नांदेड येथे खासदार Hemant Patil यांच्या निवासस्थानाच्या बाहेर. आपण पाहू शकतो की त्यांना जो फोन आला होता त्या फोन नंतर खासदार Hemant Patil यांच्या निवासस्थानाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. वीस डिसेंबर रोजी खासदार Hemant Patil यांना विदेशातून पन्नू नावाच्या व्यक्तीने फोन केला आणि भारतात बॉम्बस्फोट घडविण्याची धमकी दिली होती, दिली, देण्यात आली होती. आणि त्यानंतर खासदार Hemant Patil यांनी लोकसभा अध्यक्षांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि या स-, संपूर्ण, अ, अ, जे फोन कॉल्स आहेत त्याची चौकशी करण्यात यावी आणि सावधगिरी बाळगावी असं त्या पत्रामध्ये खासदार Hemant Patil यांनी, अ, लोकसभा अध्यक्षांकडे, अ, लिहिलेलं आहे. आणि आता, अ, या संदर्भात काय चौकशी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sanjay Suryavanshi, Saam T V news.